नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या चुकीचा परिणाम आपल्या जीवनामध्ये काय होतो याचा विचार आपण करणार आहोत. मनुस्मृतीमध्ये असं वर्णन आलेलं आहे. मनु महाराज म्हणतात, यज्ञोऽनृतेन क्षरती तपक्षरती विस्मयात आयुर्विप्रापवादेन दानम तू परिकीर्तनात. असत्य बोलल्याने यज्ञ नष्ट होतो. आपल्या सर्वांचा नित्य यज्ञ चालू आहे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. त्यासाठी तुकाराम महाराज म्हणतायत, पोटासाठी खटपट करीसी अवघा वेळ. ही खटपट त्याच यज्ञाचा असलेला एक भाग आहे. त्यात आपण असत्य बोललो तर त्याचा परिणाम यज्ञ नष्ट होतो. दुसरी गोष्ट म्हणून महाराजांनी सांगितली, विस्मयानं तप नष्ट होतं. विस्मय म्हणजे आश्चर्य. मी हे कसं करू शकलो, हे सगळं कसं घडलं, यात भगवंतावर विश्वास राहत नाही. भगवंताच्या कृपेनं सगळं शक्य झालं. एवढं तप करणं अशक्य होतं, पण भगवंताची कृपा त्यानंच हे करून घेतलं, अशा प्रकारचा भाव अंतकरणात ठेवला पाहिजे. परंतु मनुष्य मात्र हे कसं काय शक्य झालं अशा प्रकारचं आश्चर्य व्यक्त करतो. त्याचा परिणाम तप नष्ट होतं. तिसरा मुद्दा मनु महाराजांनी सांगितला, ब्राह्मणाला दुर्वचन बोलल्यामुळे, ब्राह्मणाचा अवमान केल्यामुळे माणसाचं आयुष्य नष्ट होतं. आणि चौथा मुद्दा आहे, दानाची चर्चा केल्यानं दानाचं फळ नष्ट होतं. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, नाना कृषी वळू आपुले पांघरवी पेरिले तैसे झाकी निपजले दान पुण्य. शेतकरी जसा पेरलेलं बी झाकून टाकतो त्याप्रमाणे दात्यानं केलेलं दान उघडं करू नये, म्हणजे लोकांना सांगत बसू नये, त्याची चर्चा करू नये, कारण दानाचं फळ नष्ट होतं. आणि म्हणून या चार चुका माणसाच्या जीवनामध्ये पतनाला कारण ठरतायत. कारण असत्य बोलल्यानं यज्ञ नष्ट होतो, विस्मय केल्यानं तप नष्ट होतं, ब्राह्मणाला कटुवचन बोलल्यानं आपलं आयुष्य नष्ट होतं आणि केलेल्या दानाची चर्चा केल्यानं दानाचं फळ नष्ट होतं, असं मनु महाराजांचं मत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.